वॉटरमेलन. वॉटरमेलनला मराठीत टरबूज म्हणतात. आजचा प्राणी एलिफंट. एलिफंटला मराठीत हत्ती म्हणतात. आजचा पक्षी क्रो. क्रोला मराठीत कावडा म्हणतात. कावडा कावकाव करतो. कावडा काल्या का, काळ्या रंगाचा असतो.
रंग.
आजचा कलर ब्ल्यू. ब्ल्यूला मराठीत निळा म्हणतात. निळ्या निळ्या कलरचे अनेक वस्तू असतात. निळा कलरचा ड्रेस असते. निळ्या कलर. आजचा ड्रेस निळा आहे. Thank you.